नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे आपल्या विशाल जातीचा जो नवीन चारा प्लॉट केला होता विशाल जातीचा तुतीचा, त्या प्लॉटमध्ये आहे. आणि व्हिडिओ बनायचं कारण हेच की आज आपल्याला व्ही वन आणि विशाल या दोन्हीतला काय फरक आहे तो मी समजून सांगायचा प्रयत्न करतो. तसं पाहायला गेलं तर दोन्हीही चारे अतिशय उत्कृष्ट आहेत, त्यात काहीही तीळमात्र शंका नाही. पण जर विशाल जातीचा तुती आपल्याकडे असेल तर काय ॲडव्हान्टेज आपल्याला काय जास्तीचे फायदे मिळतील ह्याबद्दल चर्चा करू. हा समोर जो पाहताय मी तुम्हाला पूर्ण प्लॉटचा एक व्हिडिओ देतो, हे झालं की नंतर आपण पूर्ण प्लॉट बघूया. हे अशा प्रकारे हा विशाल जातीचा तुती आहे. साधारणतः सहा साडेसहा महिन्याचा प्लॉट आहे. म्हणजे लागण केल्यापासून अजून आपण कट केलेला नाही, आता आपण बेण्यासाठी विक विक्रीसाठी आहे. साधारणतः पहिलं कटिंग हे आपल्याला चार साडेचार महिन्यामध्ये मिळतं जर आपण चाऱ्यासाठी कटिंग करणार असेल तर. आणि त्याच्यानंतरची जी कटिंग आहे ते साधारण पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसामध्ये ह्या अंतराने मिळतात. तसंच वर्षभर आपण हा चारा चांगल्या प्रकारे आपल्याला एक मिळू शकतो. तसंच चांगल्या प्रकारचं पोषणही आहे. वीस बावीस टक्के प्रोटीन आहे, भरपूर सारे मिनरल आहेत, विटॅमिन आहेत. तुती हा चारा इतर तुतीमध्ये ज्याप्रमाणे मिनरल विटॅमिन हे सगळं ह्याच्यामध्ये आहे, तसंच ह्याच्यामध्येही आहे. ह्याच्यामध्ये ॲडव्हान्टेज जो आपल्याला मिळतो, जास्तीचा फायदा, ते हे पाहू शकता तुम्ही. माझ्या हातापेक्षा जवळजवळ डबल साईजचं हे पान आहे विशालचं. तसं ह्याची जाडीही खूप चांगली आहे. ज्या कोणी मित्रांना शक्य आहे फार्मवरती व्हिजिट करून हे पाहण्याची, एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला हे समोरासमोर आणि ह्याच्या पलीकडेच आपला दुसरा विवनचा ही प्लॉट आहे, तेही बघणार आपण व्हिडिओमध्ये आहे की दोन्हीचं कंपॅरिझन करून कोणतं बेस्ट आहे. जसं की हे पाहू शकता की पान जाडीला जास्त आहे, तसेच साईज ही खूप मोठी आहे. त्याचा थोडासा राऊंड शेप येतो. विवनचा कसा आपला थोडासा लंबोळा शेप येतो, त्याच्यापेक्षा ह्याचा शेप हा थोडासा राऊंड आहे, तुम्ही समोर पाहू शकता. हिरवापणा अतिशय जास्त आहे विवनपेक्षा आणि जाडीही जास्त आहे. जाडी जास्त असल्यामुळे आणि पानाची साईज मोठी असल्यामुळे काय होतं की आपल्याला चारा हा उत्पादन थोडंसं जास्त मिळतं व्ही वनपेक्षा. बाकीचं पोषणबद्दल मी तुम्हाला सांगितलं की दोन्हीत काही काडी मात्र काही फरक नाही. पोषण असेल, त्यांचं कटिंग असेल, त्यांचं जी नेचर आहे, जसं की उन्हाळ्यामध्ये एक महिनाभर ह्या प्लॉटला पाणी नव्हतं तरी हा दम धरून राहतो, टिकून राहतो, कारण एक झुडूपवर्गीय पीक आहे, त्यामुळे ह्याची मुळं खूप खोलवरती जातात, खूप हा हवेतील आर्द्रता शोषून त्याच्यातलं पाणी ग्रहण करण्याची क्षमता असते प्रत्येक झुडूपवर्गीय ह्याच्यामध्ये. तसंच ह्याच्यामध्ये आहे. एकदा लागवड केल्याच्या नंतर दहा बारा वर्ष आपण ह्या सातत्याने ह्याचं उत्पादन घेऊ शकतो. जर तुम्हाला फरक सांगितलाच मी की ह्याची साईज आणि ह्याची जाडी, ह्याच्यामुळे आपल्याला चाऱ्याचं उत्पादन हे जास्त मिळतं उत्पादन. बाकीचं पोषण, कटिंग हे सर्व ज्या गोष्टी आहेत ते व्ही वन तुतीच्या एकदम बरोबर आहेत, त्यात काही तीळ मात्र शंका नाही. तसंच पाहू शकता की खाली बुडक्यापर्यंत जरा चांगला पाला, हिरवागार दाट हिरवागार पाला दिसतोय. बाकी मी तुम्हाला आत्ताच पूर्ण प्लॉटचा व्हिडिओ देतो आणि त्याच्यानंतर आपण व्ही वनच्या प्लॉटमध्ये जाऊया. चला हे ठेवा. आता शेजारच्या प्लॉटमध्ये आता जास्त गवत आल्यामुळे आपल्याला तिकडे जाणं शक्य होणार नाही, पण जिथून शक्य आहे तेवढा मी तुम्हाला व्हिडिओ देतो. अशा प्रकारे आहे. ही ड्रिपची लाईन आहे, ह्या साईडला व्ही वन आहे आणि इकडे विशाल आहे. तर आता पलीकडल्या साईडला जाऊन आपण बघूया की दोन्ही प्लॉट कसे दिसतात. हा बघा विशाल आहे, हा पूर्ण अर्धा एकरचा प्लॉट आहे तो विशाल आहे. हे साधारणतः आता एक तीस पस्तीस दिवस झाले असतील कट केलेला, हा जो सुरुवातीचा आहे तो. त्याच्यानंतर हा आहे व्ही वन, पाहू शकता तुम्ही दोन्ही समोरासमोर दोन्ही स्क्रीनवरती तुम्हाला व्यवस्थित दिसत असतील. माझ्या राईट साईडला विशाल आहे, लेफ्ट साईडला व्ही वन आहे. दोन्हीच्या पानाची साईज तसेच त्याचा जो थिकनेस आहे, जाडी जाडी कदाचित व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येणार नाही, तर प्लॉटला व्हिजिट केल्यावर नक्की समजेल. पण थोडासा हिरवापणा, थोडासा हेवीनेस तुम्हाला विशालमध्ये नक्कीच जाणवत असेल की ते इतका हेवीनेस आहे की त्याचे शेंडे खाली वाकलेत. आणि हा विशाल आहे, हाही उत्कृष्ट आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही, पोषणाबद्दल कुठलंही दुमत दुमत नाही. पण जर आपण शेळीपालन किंवा चाऱ्याच्या दृष्टीने जर तुतीची लागवड करू इच्छित असाल तर हा ह्याच्याबद्दल तुम्ही विचार केला पाहिजे की आपल्याला ज्या चाऱ्यातून जास्त वजन मिळेल, जास्त पुरवणीचा चारा असेल तो आपल्याला नक्की परवडेल. हा बघा पूर्ण विशालचा प्लॉट आहे, इथून इकडे अर्धा एकर आणि इथून इकडे व्ही वनचा आहे. आता ह्याच्या कडेला आपण शेवरीची लागण केली आहे त्यामुळं तो प्लॉट दिसेना. आतमध्ये जाऊन आपण आता विशालचं सॉरी व्ही वनची माहिती बघूया. चल रे. व्ही वनचा आता आपला बेण्यासाठी खूप सारं बियाणं गेलेलं आहे, आता थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. बाकी हा इकडला प्लॉट सगळा कट होऊन दुसरा त्या साईडने पुन्हा चाऱ्यासाठी येतोय आणि हा आता बेण्यासाठी चालू आहे, थोडंच राहिलेलं आहे, एक दीड सरीच राहिलेली आहे, तिथं जाऊया आपण.
आता आपण आहे व्ही वनच्या प्लॉटमध्ये आणि हा जो ठंपा काढून आणलाय आपण, स्टिक काढून आणली, हा विशाल जातीचा पूर्ण वाढलेला ठंपा आहे. तो काही शेंड्यासहित सुकलेल्या पानापर्यंत आपण काढून आणलेला आहे. त्याच साईजचा आपण आता विशालचा काढूया, पूर्ण वाढलेला चांगला पूर्ण हेल्दी स्टिक आपण काढूया, पूर्ण वाढलेली, आणि त्याच साईजमध्ये कट करूया आपण. साधारणतः बघा हे सुकलेलं पान दिसतंय, त्याच्यापर्यंत आपण ठेवूया. दोन्ही स्क्रीनवरती दोन्हीही ठंपे तुम्ही बघू शकता. हा जो आहे विशालचा आहे, हा व्ही वनचा पूर्ण वाढलेला आहे. दोन्हीच्या पानाची साईज तुम्ही बघू शकता. बघा बुडक्याकडून आपण दोन्हीचे वरती उचला, हे जी दोन्ही बुडके आहेत त्याच्याकडून ते आपण दोन्हीचे एक समान साईजची दोन पानं काढूया. हे आहे विशालचं आणि त्याच साईजचं आहे व्ही वन. मधल्या भागातून दोन काढूया, हे विशालचं, हे व्ही वनचं, आणि शेंड्या कोणतीही दोन दोन पानं काढूया. हे विशालचं आणि हे व्ही वनचं. हे धरा हातात, दोन्ही हातात दोन पानं. आता ही तिन्ही साईजची आपण बुडक्याकडून शेंड्यापर्यंत तीन तीन पानं काढली आहेत. हे बघू शकता, हा विशाल, हे बुडक्याकडलं पान आहे आणि हे व्ही वनचं. जाडी आणि साईज साधारणतः व्ही वनच्या दीडपट पान विशालचं थोडंसं मोठं येईल, वजन त्यामुळे आपल्याला जास्त मिळणार आहे. हे बुडक्याकडलं होतं, हे मिडल फेसचं आहे, हे मध्यभागाचं हे विशा व्ही वनचं आहे आणि हे विशालचं आहे. ह्याच्यामध्ये साधारणतः विशाल जातीचा तुती तीस टक्के साईज जास्त येईल मिडल साईजला. तसंच थिकनेस प्रत्येक भागामध्ये तुम्हाला जाडी ही अवश्य जाणवून येणार आहे की त्याचा हिरवापणा आणि जाडी ही दोन्हीमध्ये अनुभवता येणार आहे. हे बघू शकता.